असा कर ना मला.
ते बघा, आम्ही भाल्याने वाम पकडणार आहोत आता, कारण आमच्याकडे वांबीसाठी भालाच यूज केला जातो.
थांब, काढू नको. काढ.
आपल्याला खूप मजा येणार आहे.
लहान आहे, मोठी नाही.
आता आपली सुरुवातच झाली आहे, छोटी आहे पण ठीक आहे, आपल्याला भेटायला लागलेले आहेत. हां
हा की काय होय.
कोण? अरे हा गोबरा, हे गोबरं बघूया हा, व्यवस्थित दाखव.
गोबरा.
हे बघा, मगाशी पण आपण फरफड बघितले ते.
तेच तर फरफटा.
हा अरे चिंगूल आहे.
होय.
चला तर मित्रांनो, आपल्याला आता चिंगूळ भेटलेला आहे. जे म्हटलं होतं आपल्याला चिंगूळ बघायचे आहे, सर्व उत्सुक होते. ते चिंगूल दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा यार मस्त टाका.
कोण बोलतो?
हा
वाव. पिंक बघा कसं ते.
हे बघा, लांब हो मस्त. नमस्कार मित्रांनो, Subhash Vanage या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज तुम्हाला रात्रीची मासेमारी पाहायला भेटणार आहे. तर नक्कीच मला माहिती आहे की रात्रीचे मोठे मोठे मासे आपल्याला सापडतात. तशाच प्रकारे आपली टीम प्रज्योत आहे इथे. प्रज्योतचा भाऊ शंकर बघतोय. त्याच्यानंतर हा आपला रोहितसुद्धा आलेला आहे. रोहितच्या हातात भाला बघा ठेवलेला आहे. त्यानंतर आम्ही आता इथे काही बॅटरासुद्धा आपल्याला लागणार. तर रात्रीचं जायचं मग नदीमध्ये उतरायचं म्हणजे प्रॉपर आपल्याला उजेड हवा असतो. तो उजेडसुद्धा आपण आता इथे ह्या पोरांनी अरेंजमेंट केलेलं आहे. बॅटरी वगैरे सर्व व्यवस्थित जॉईंट केलेले आहे. तर आता नदीमध्ये आम्ही उतरणार आहोत आणि ती नदी बघून घ्या, एवढी मोठी नदी आहे. आणि कालच प्रज्योत येऊन गेला होता ह्या नदीला, तर त्यांना मोठे मोठे मासे बघायला भेटलेले, म्हणून आम्ही आज इथे आलेलो आहे. तर हे का आज आम्ही 4 जण आलेलो आहे. आपले 2 मेंबर्स आज ह्या मासेमारीसाठी नाही आहेत, जसं अजय भाऊजी आणि केदार भाऊजी हे 2 आपल्या आजच्या प्रोग्राममध्ये नाही आहेत. तर आपण जेणेकरून जास्तीत जास्त तुम्हाला मासे मी दाखवायचे प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते पाहू शकता आता प्रज्योत गेला आहे बघा, कांडाल घेऊन गेलेला आहे. आता कांडाल कशी आपण पाण्यामध्ये सोडणार आहे ती पण बघायची आहे. ही अशी मोठी नदी आहे आणि ह्या नदीलाच ही बघा प्रॉपर आपण आता कांडाल सोडणार आहेत. तर ह्या कांडाळीमध्ये पण आपल्याला कोणते कोणते मासे सापडणार आहेत आणि केवढे मोठे सापडतील ते पण पाहायला भेटेल बघा.
वा भाई वा.
भेटले बघूया.
थांब बघूया आधी.
ही बघा मित्रांनो,
नाही, हाय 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 हाय.
हाय हाय
हाय काय हाय.
तर मित्रांनो हे बघा, फायनली हे बघा काय बोलतात ह्याला, गोबरं बोलतात.
गोबरा.
हे बघा प्रज्योतने आपण बघितलेले पाण्यामध्ये डुबकी मारून, आणि पाणी बघा एवढं पण क्लीन नाही आहे की पण त्यांना बरोबर अंदाज आला आणि त्याने बोयरं फिश आपल्याला सापडलं आहे. तर बघूया, ही पहिलीच बोणी झाली आहे आणि आता पुढचे मासे आपल्याला वेगवेगळे अजून बघायला भेटणार आहेत. तर नक्की मित्रांनो व्हिडिओ जशी तुम्ही बघणार तशी कंटिन्यू बघत राहा.
वा भाई वा, काढता भाई.
वांब भेटले बघूया.
थांब बघूया आधी.
हे बघा मित्रांनो,
नाही, हाय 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 हाय.
हाय हाय हाय, वांब आहे, वांब आहे. तुम्हाला वांब दाखवतो.
बुलबुलीत आहे. पागरे ते बाल्या. पागर राया काय बघ.
पागरं दे,
माझ्या कुठं तब तब व्हायतं बघ, व्हायतंय बघ खाली.
हे बघ पागरं.
घे धर.
पिशवी दे.
हां,
थोडं जर असा कर ना मारा.
ते बघा, आम्ही भाल्याने वाम पकडणार आहोत आता, कारण आमच्याकडे वांबीसाठी भालाच यूज केला जातो.
थांब, काढू नको. काढ.
तरी बघा, एक आता पहिलंच आपल्याला ते हे सुद्धा सापडले आणि ही दुसरी वाम.
बारकी बॅटरी बालाकडे देऊ का? दे.
आता बघा आपल्याला खूप मजा येणार आहे.
लहान आहे, मोठी नाही.
आता आपली सुरुवातच झाली, आपल्याला भेटायला लागलेले आहेत. हां ठीक आहे. हे काय मळ्याचा मासा? हां, हे बघा मळ्यासुद्धा आपल्याला सापडला आहे. Very good.
आहे काय?
हाय हाय. अरे हे काय
धर बघूया. याच्यावरून पाणी आलं खदूल तिकडनं.
हाय लागते.
वळवळताना दिसत असेल.
नाही वलवलताना समस्या माती खदलवते
पकड.
हां
ना.
काढ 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 काढ.
हां, आता पोटराचा भाग दिसतो. हां, ही थोडी मोठी साईज आहे ना, त्याच्यापेक्षा थोडी मोठी आहे. ही मोठी साईज आहे वाम. आपली पिशवी तुझ्याकडे आहे ना?
कसली माशाची पाहिजे का?
हां हां, ही बघ, ही ठीक आहे रे, बरोबर आहे ही.
मोठी.
हां,
मला वरतात.
हाय हाय.
नाही प्रज्योत पकडणार सोडणार नाही.
थांबा थांबा, कसं
हां, मळ्या ना रे.
दोन आहेत.
हे काय रे, हे खवल्या खवल्या दोन भेटले.
हवला. होय.
लाईनी नाही. हे बघा मित्रांनो, दोन खवले. हे बघा. हा यार मस्त. काका काय रे, मलिया मासा?
मली आहे. इकडे मार, इकडे मार.
हा, मळ्याचा मासा, बरोबर. वाम भेटले.
थांबा, टाकतो तिकडे. टाक इकडे उजेड असं.
मलिया.
मळ्याचा मासा ना.
मलिया.
हां, चला
पाटी बी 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 बी.
लागली लागली ना,
हाय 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 हाय.
लागली. अजून वाम लागलेले आहेत. तर आपल्याला वांबी थोड्या जास्तच प्रमाणात सापडायला लागलेत. बाकीचे पण आपल्याला मासे सापडतात, पण ते ठीक आहेत, ते थोडं नॉर्मली भेटतात. वांबी आपल्याला लागायला लागले, सुरुवात तर बरीच लागलेली आहे. हे बघा, ही पाहू. हा वाव, हे बघा लांब आहे. ही टोटल 3 वांबी झाल्या.
तीन वाजले.
हां बाबू इकडे
हाय घे.
दादा ही बघ खरबी दादा.
खरबी आहे, खरबी.
होय, मोठी आहे.
हां खरबी आहे की काय आहे नक्की समजत नाही, पण हा हे बघ काय आहे, खरब काय?
ही बघ खाटलावरच आहे. हा खरब खरब ह्याच्यातलंच काल मोठं होतं.
होय काय? तर आपण आता मित्रांनो खरब बघूया.
होय. बघूया, मारा बघूया तिथं.
हां हां, आहे ना खरब?
काटे असतात की? काटे आहेत? गेलं आहे ना, तू सोडणार नाहीस.
आहे. भेटला.
प्रज्योतने बघा आता ही पण पकडली आहे. खरबी, खरबी. हा हे बघा, हे ह्याला काटा असतो काय रे?
गेला एवढंच होता.
नाही काय नाही, असं
नाही ना, नाही ना.
एवढंच होता.
खरखरीत खरखरीत.
हा हे बघा खरखरीत खरबी आपल्याला सापडली. एक खरबी गेली ना आपली, लागली.
भाला पकड, भाला पकड.
हां हे लागले, अजून वाम लागले. ही बघा, ही थोडी मोठी आहे, मोठी आहे.
ही मोठी आहे.
मी पण बघितली ना, तुझ्या पहिल्याच बॅटरीला बघितली.
काढ.
जरा मोठी.
प्रज्योतचा नियम मात्र मित्रांनो खरंच एकदम भारी नियम आहे. एवढ्या पाण्यातून, गढूळ पाण्यातून पण बघा तो कसा वाम कशी चालली आणि तिचा कलरसुद्धा तसाच असतो, एकदम शेवाळीसारखा.
काय
हे बघा आतमध्ये आपण टाकले. खरबी पाहूया आपण. ही दुसरी खरबी
काय नाही पण
आहे ना, गेली आहे आहे.
हाय.
जाणार.
ही बघा, ही दुसरीच खरबी आहे ना आपली. हां दुसरी खरबी. हो गांडलास आहे की मळे आहे?
गांडलास.
पांढरा मासा.
हां खवले आहे ना, खवळ्याचं पिल्लू आहे.
खवला. खवल्याचं पिल्लू.
हां
पडलं झालं.
हा
झालं पडलं.
कोण रे पिलपी की काय? होय
कोण? अरे हा गोबरा, हे गोबरं बघूया हा, व्यवस्थित दाखव.
गोबरा.
हे मगाच्यातलं का?
होय तेच तर फरफटा.
हां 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 हे बघा मगाशी पण आपण फरफड बघितले ते. हा अरे हा टाक फरफड. ते बघा तिकडे लांब आहेत फरफड.
थांब आलो, थांब.
टाकू काय?
हा थांब थांब,
टाकू नको, टाकू नको.
टाकतो थांबा तिकडे.
पण हे खड्डा आहे रे.
एकदम टाकतील टाक, मग लांब टाक इकडं.
तिकडे टाकतो, लांबच टाकतो, तुमच्या अंगावर जाईल.
हां हां येऊ दे, बघूया मित्रांनो मोठं फरफट सापडलंय.
लक्ष ठेवा.
हां हे बघा इथे टाकले, मोठं आहे वाटतं. एवढं पाणी दणाणलं. कुठे पडलं रे? भेटलं?
हे गेलं.
कुठे गेलं? जिवंत आहे की काय?
हा बघा, हाय कसलाही बघा, खतरनाक.
हा हे शपथ भेटी. अरे फरफड केवढा आहे बघ. थांबा जरा, थांबा, त्याच्यावर फ्लॅश नको मारू, जरा साईडला मार. हा अरे बाबा हे बघा मित्रांनो केवढं फरफट आहे. हे बघा एकदम मोठं भेटलं आहे. मागच्या गेल्या वर्षाच्या व्हिडिओमध्ये मी हा थंबनेल ठेवलेला आणि त्याच्या एवढंच हे सापडलं बघा. हे बघा केवढं आहे. याला काय बोलतो आपण? फरफड है ना. हे बघा, ठेव पिशवीत आता.
पहिला मी घाबरलो होतो किती माहिती आहे.
हो मी पण घाबरलो, म्हटलं एवढं मोठं मारलंय तर गेलं असेल तर.
गेला खरं.
अजून पण आपल्याला फरफड सापडलं बघा.
मोठा आहे हो.
हे बघा तिकडून आता इकडे टाकतील आपल्याकडे.
टाक.
अरे बापरे, सांभाळून जा.
भाला उलटा दिसतो.
दिसतंय
म्हटलं काय
नाही, एकदम खड्ड्यात पडलंय. भेटलं आहे ना,
हे काय हाय तो माझ्यासारखंच आहे.
तेवढंच आहे.
हा तेवढंच.
तर बघूया मित्रांनो, अजून पण आपल्याला तेवढंच सापडलं आहे मोठं त्याच जागेवर. थोडंसं मला वाटतं 10 इथं लांब असेल ते. बघा आता ते प्रज्योत खाली डुबकी मारले, आता ते काढेल बघा. हे बघूया आता, हे पण बघूया आपण.
त्या साईडला जायला पाहिजे.
मोठं आहे ना, जोडी होती का रे?
जोडीत ती जोडीत ती. जोडी वाटतं.
हा जोडी होती असेल. हे बघा, हे बघा, तर हे पण आपल्याला फरफडत तसंच आहे आणि तेवढंच आहे, मोठं आहे बघा हे पण.
दोन होते बाबा हे आधी. होतं. मोठे.
हा जबरदस्त.
हा एक बाकी.
कांडाल रात्रीची सोडताना नदीत दाखवत होतो, त्याच आपल्या कांडालीमध्ये वाम सापडले आणि बाकीचे मासे होते ते एक मांजरासारखा प्राणी आहे ऊद म्हणून, तर त्या ऊदने थोडे थोडे मासे खाल्लेले पण आहेत. आता इथे थोडा थोडा डीप आहे, तर मी पुढे जात नाही आहे.
थांबा तू टाकू नको, एवढा तर आलो आहे पुढे.
आपण बघूया रोहित आणि ते प्रज्योत बघा भाला घेऊन, आणि ते आता लागलेले आपल्याला कांडालीत. मोठी आहे बऱ्यापैकी आहे.
हाय बरे पैकी.
म्हणजे शंकर पडला होता पाण्यामध्ये. हा हा मोठी आहे रे. अरे तिच्या दिसते पण ते प्रॉपर दिसत नाही आहे, लांब आहे ना.
ते काय
थांब जवळ आण बघूया, है ना. सावकाश आहे तू.
सर्वात मोठी हीच असेल. आणि ते काय लागले पाता? हे हातात पान आहे का?
हे पण मोठी आहे रे वाम, मोठी वाम सापडली शंकरच्या हातात बघा. तर आपल्याला ही आता चौथी पाचवी सहावी वांब आहे जवळजवळ आपल्याला सापडलेली आहे. कांडाळ काढतोय प्रज्योत बघा तिकडे.
नाही खरपाय खरपाय तर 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 कुठे कुठे आहे रोया?
खरबं आहे, चला खरबं पण बघूया आपण आता. ते बघा प्रज्योत आता पाण्यात गेलाय खाली. खरबं बघूया आपण. खरबं आहे की काय आहे?
होय.
हे मोठं आहे रे.
मोकळा आहे रोया रोया.
कुठं आहे?
उभी उभी उभी.
अडकले?
कांडालीत नाही, कांडालीत नाही, उभी उभी उभी, कांडालीत नाही, अशी काय.
हा दी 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 दी.
वाम पण लागलेली आहे बघा, दिसत नाही आहे,
कुठं आहे
अरे बघ तुझ्या पाया का गेली तिकडे खाली.
पाणी गढूळ असल्यामुळे प्रॉपर दिसत नाही आहे.
रोया? तुझी मार. हे काय इबे इबे रोया
अरे बी बी रोयाच्या पायाखाली. मार.
लागली
जो चपाक झाला.
आहे ना. तर अजून पण वाम लागली आहे.
हाय हाय
हाय हलवते
आहे
धडपडत आहे.
यार.
आहे ना, लागले लागले.
हो रोयाच्या सांगा उद्दा उद्दा झालं.
<laughs> रोहित बिचारा बॅटरी पकडून आहे ते बघा, आणि प्रज्योत ते दोघं एका साईडने येतात तिकडनं, आणि आम्ही दोघंजण शंकर आणि मी इकडून आहे.
हा काय
ही बघा, ही पण मोठीच वांब आहे. आता जेवढी मी दाखवली साईजची त्या साईजचीच वांब आहे, त्या साईजचीच आहे ना. हो हे बघा,
थोडी लहान आहे.
नाही, छोटी आहे, थोडी छोटी आहे. ते बघा प्रज्योतच्या हातात. हां, टाकली आपण आता. आम्ही प्रॉपर क्वांटिटी तुम्हाला लास्टला दाखवूच, पण तोपर्यंत आपण नवीन नवीन काय आपल्याला भेटते ते बघूया. या नदीत मोठी चिंगलं बघायची आहेत आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये.
कोणतं दाखवा जरा.
हे काय रे?
खरब खरब मगाशी मी मारून टाकलं पिशवी.
अच्छा अच्छा, हे बघा परत आपल्याला खरबं सापडले बघा.
हे दुसरं आहे.
तिथेच लागले, जिथे वाम पकडले तिथेच खरबं पण लागलेलं आहे.
त्याच्या थोडं पुढं.
हां, थोडंसं पुढे आहे का? दुसरे मासे ह्या कांडलीत काय सापडलेले नाही ना? खाल्ले त्या ह्याने ना? ते मांजरासारखा जो प्राणी होता भूत, त्याने खाल्लं.
कोपऱ्यातला मासा खाल्ला ना. सर्व खाल्ला. सगळ्यांनी खाल्ला ना.
हां, हे बघा, ही एक खरबी बघा, एकदम मध्ये मध्ये स्पॉट आहे तिला, ब्लॅक स्पॉट.
कोपऱ्यात इथं बॉक्स पाडला
आता आतमध्ये टाकूया. आणि कांडाळ अजून पण आपल्याला काढायची आहे, तर अजून कांडाळीमध्ये काय आहे बघूया.
मारूया.
ते कांडाळ ठेवलेली आहे, कांडाळीचं काम झालेलं आहे. तर आता आपण पाण्यातून जाऊ, भाल्याने मासेमारी करूया. आणि पागाने खरबी सापडली आता आपल्याला. खरबी आणि वांबी आणि ते फरफडं ह्या आपल्याला जास्त प्रमाणात सापडले आहेत.
जायला पाहिजे.
हा दगड आहे ना तिकडे, बघ पाणी खोल असेल तर जाऊ नका पुढे, बघत जावा.
ना तुला मासा भेटला असता.
पाणी खादायला असेल.
ते बघा आपल्याला अजून काय मळ्याचा मासा आहे, फरफड आहे.
नाही, आपला फरफट आहे. हा.
हे बघूया, अजून पण फरफडं सापडले. ते काय करतात बघा, तिकडे लाईट दिसतोय, एवढ्या लांब ते लोक पकडत आहेत आणि इकडे आपल्या इकडे टाकतात. अरे वाव, हे पण मस्त बघा मित्रांनो, फरफडाचा कलर बघा किती मस्त वाटतोय. फरफडी पण आपल्याला बऱ्याच प्रमाणात सापडली आहेत. त्यानंतर वांबी आणि खरबी. हे बघ, हे बघ चिंगूल, हे चिंगूल बघा, एवढी एवढी चिंगलं पण आहेत भरपूर. या दगडाखाली गेले बरं.
ते पकडायला बोलला म्हणजे काटा मारणार असं आहे पुढला काटा.
हां ते नाही,
हा
बरोबर, व्हेरी गुड.
हो बघा, फरफट फरफट आहे.
हे फरफटच ना रे? हां, हे बघा अजून पण आपल्याला फरफट सापडले. तिकडून पकडून थांबा जरा, प्रॉपर दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हां, हे बघा साईज तीच आहे. आता जे आपल्याला सापडलं त्याच्यापेक्षा थोडंसं नॉर्मली मोठं होईल. हो बघा, फरफटी आपल्याला लास्टला बघायचे आहेत किती सापडले आहेत. वांबी हे प्रॉपर आपल्याला लास्टला बघायला भेटणार आहे. तोपर्यंत आपण इकडे अजून सुरुवात आहे शोधायची. तर काय वेगवेगळं आपल्याला सापडते का तेच पाहायचे. सापडलं काय आहे?
मलिया
मले आहे का?
भेटला काय रे? भेटला, जरा मोठा आहे.
होय होय भेटला. मोठा आहे का? आणि बघूया तर मोठा कसा आहे जरा, केवढ्या हातापर्यंतच लागतोय. हा हा मळ्या आपल्याला आता मोठा सापडलाय बघा. हा हे बघूया मित्रांनो, थोडं सध्या तुम्हाला दाखवतोय पिशवीमध्येच. अजून आपण आता बघूया, शोधायची प्रक्रिया चालू आहे. हे बघा एवढ्या लांब आहेत. लाईट बघूया काहीतरी सापडलंय. काय काय वाम फरफड.
हा मोठे रे.
है ना? हां मस्त आहे जोडी.
त्या जोडी जोडीला भेटले त्या दोन त्याच्यातले.
हां हां ते तेवढंच आहे. हो,
ते आता घरी गेलो की समजेल.
घरी गेल्यावरच कळेल रे किती सापडलेत काय नाही. हे बघ इथे फरफटच आहे वाटतं आहे ना, एकदम जे मला वाटतं स्टार्टिंगला सापडलं तेच आहे, तेवढं आहे है ना. जाऊ दे, ठीक आहे.
जास्त हीच भेटत आहेत.
हो हो, आज जास्त फरफटीच भेटतात आपल्याला. काय आहे?
वा
काय वाम
भेटले.
दे पिशवी दे पिशवी, हाताने भेटेल असा असा हे टाक.
मारू काय त्याला? दगडी दगडीन मारू काय?
हे बघ, हे बघ, हां पंची टाक. अरे होय, हो
हो
खवला. अरे वाय, हा हे काय रे,
कसला आहे बाबा.
अहो का शेमण्यान मारलेला मालिया
आहे नाही <laughs>
मारला बघा कसा आहे ना.
थांबलेला. हा हो
थांबले कुठे धावतो का मारला.
आपलं चिंगूळ खाई गेलं, मारलं असतं मी त्याला.
गेला. अरे होय, कुठे गेले रे? मोठं होतं बघ.
हा अशी मार, अशी मार बेटा. बघ हाय
असं हाय असं राखून
क्या पाहिजे तिकडे?
आहे ना.
आहे आहे चालूच आहे कॅमेरा, मोठा आहे.
बघा मालिया.
मधले आहे तो.
मालिया
आहे का?
हे केवढा, अरे बापरे,
मी म्हटलं खवला आहे तो.
नाही
अरे केवढा मले आहे. हा टाका
भरपी आणतात बघा, भरपी त्याच्यातलं.
आहे ना.
वा वा
ही वाम बघूया, थांबा जरा पुढे येतो.
त्याला पाणी दे थोडे.
भाल्यानेच सापडले ना जरा त्याच्या.
होय भाला
हां
खाली दोन तीन.
हां मला वाटतं मला ना त्याच्याकडे आहे पिशवी.
होय हा तिकडे आहे ना.
हो
एक एक चिंगलू बघा, चिंगलाचा व्हिडिओ काढा.
चिंगूल आहे.
होय
चला तर मित्रांनो, आपल्याला आता चिंगूळ भेटलेला आहे. जे म्हटलं होतं आपल्याला चिंगलाचं बघायचे सर्व उत्सुक होते, तर चिंगूल दाखवतो तुम्हाला. हे बघा, छोटं पिल्लू आहे हे बघा. टाका बघूया.
ढेंगा बघा कसं ते.
हो तेच ना यार, ह्याला मोठं होतं मागे पकडलेलं आम्ही दोन. तुम्ही काल एवढेच पकडले होते की मोठे होते?
नाही ह्याच्याशी मोठा आहे.
केली
शी, पायात आलं माझ्या.
काय ते वाम?
खदाला पाणी खदाला रे.
मोठी आहे रे. हां, हे बघ, अशी अशी वाम सापडल्या पाहिजेत. हां, हे बघा मित्रांनो, वाम सापडली अजून आपल्याला मोठी. आणि इथे एवढा चिखल आहे की भरपूरच चिखल आहे. आमच्या जवळजवळ एक फूट पाय चिखलामध्ये जायला लागलं आहे, तरीसुद्धा त्या चिखलातून आम्ही पुढे बघतोय. गढूळ पाण्यातनं चिखल असला की गढूळ पाणी होतं. तर मित्रांनो बघा, आता व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तर हे बघा, या साईडला आपण सर्व पोरं आहेत या इकडे. आता आम्ही सर्व मासे तुम्हाला दाखवले आहेत आणि आता आमचा प्रवास घरी होणार आहे. तर बघूया मित्रांनो, आज आपण आलेलो रात्रीची मासेमारी करण्यासाठी. तर हे फरफट 1 2 3 4 5 6 7 आणि 8, म्हणजे 8 फरफटी. त्यानंतर वांबी आपल्याला किती झाली? 1 2 3 4 5 6 7 8 9, आणखी 9. खवलं आहे बघा केवढा मोठा सापडला आहे. आणि हे खरबं बघा किती, 1 2 3 4, बाकी 4 आम्ही असे सोडून दिले. चिंगूल म्हणतो याला. हे बघा, हे चिंगूल एक भेटलेलं आहे, बाकी छोटे छोटे होते. हा मळ्याचा मासा बघा केवढा सापडला आहे. हे बघा केवढा आहे, मोठा मासा आहे, पण आपल्याला हातावर साईज कळणार नाही. हे मळ्याचे मासे आहेत, त्यानंतर गांडलस आहेत आणि हे दांडली आहे. असे प्रकारे इथे मासे आपल्याला हे आजचे सापडलेत. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ तेच थांबवतोय. So bye bye.